ओम शांती. परमात्म्याच्या समीप, भगवानाच्या समीप कोण राहू शकतं? तसं वर्गामध्ये सुद्धा बघा, जी मुलं हुशार आहेत, नंबरामध्ये आहेत, ती शिक्षकांच्या एकदम जवळ समीप बसतात. जी थोडी डल आहेत ती पाठीमागं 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 बसतात, त्यांना भीती असते. तशाच पद्धतीनं एखादा पंतप्रधान आहे, त्या पंतप्रधानाच्या जवळसुद्धा त्याचे जे केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री आहेत, जवळचे मंत्री आहेत, ते त्यांच्या जवळ असतात. मुख्यमंत्र्याचं पण तसंच आहे, त्याचे राज्यमंत्री किंवा त्यांच्या जवळचे जे कॅबिनेटमधले मंत्री आहेत ते त्यांच्या समीप असतात. तसंच भगवानानं हे सृष्टीवरती सृष्टी निर्मिती केल्यानंतर सृष्टी चालवण्यासाठी जी काय विश्वाला परिवर्तन करण्यासाठी जे आत्मे त्यांच्या एकदम समीप येऊन हे महान कार्य त्यांनी केले किंवा या कलियुगाला सतयुग, नरकाला स्वर्ग, दुःखधामला सुखधाम बनवण्यासाठी ज्या आत्म्याने महान कर्तव्य केलं, भगवानाच्या सारखं कर्तव्य केलं, परमात्म्या समान बनवून कर्तव्य केलं, ते आत्मे जे आहेत ना ते अष्टरत्न ज्याला म्हणतोय आपण, जे नवरत्नाची अंगुठी घालतोय त्याच्यामध्ये 8 ते आत्मे आहेत आणि एक जो आहे परमात्म्याची यादगार आहे. तर अशा पद्धतीनं ज्या आत्म्याने हे महान कार्य केलेलं आहे त्या महान आत्म्यांचेच ॲक्च्युली काय आहे ते समीपचे आत्मे आहेत, भगवाना समान बनलेले आत्मे आहेत, त्यांचीच एका अष्टविनायकाच्या रूपानं महिमा अशा रूपानं त्यांची पूजा चालू आहे. अष्ट म्हणजे 8, विनायक म्हणजे विजयनायक. कशावरती विजय प्राप्त केला तर या विकारांच्यावरती, काम, क्रोध, मोह, लोभ, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, नफरत ह्याच्यावरती विजय प्राप्त केलेला आहे. प्रकृती म्हणजे जे इंद्रिय जे आहेत, डोळे, कान, मुख, जीभ, हात, पावल, त्वचा, जीभ ह्यांच्यावरती जे ॲक्च्युली इंद्रिय आहेत ह्यांच्यावरती सुद्धा ज्यांनी प्रकृती जीत जे बनले ह्यांच्यावरती सुद्धा ज्यांनी विजय प्राप्त केला, तर अशी जे आत्मे आहेत ते एक 8 आहेत आणि त्यांचीच शिवपुत्र गणेश या रूपानं पूजा चालू आहे. शिव कोण आहेत? परमपिता परमात्मा शिव. हे सर्व मनुष्यात्म्यांचे पिता आहेत. त्यांनाच कोण ईश्वर म्हणते, कोण अल्लाह म्हणते, कोण खुदा म्हणते, कोण गॉड म्हणते. साईबाबांनी सांगितलं सबका मालिक एक आहे. सर्व मनुष्यात्म्यांचे पिता एकच आहेत. तर त्यांचे पुत्र कोण? तर शिव कोण आहेत? निराकार आहेत, अजन्म आहेत, तर अभोक्ता आहेत. ते ॲक्च्युली कधी येतात तर ती पण परमात्मा, आपल्यासारखीच आत्मा आहे, ती पण परमात्मा आहे. तर ते या कलियुगाच्या अंतिम समयाला त्यांनी भगवद्गीतेमध्ये जे वचन दिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदाचनम सृजाम्यहम. ज्याला धर्माची अतिग्लानी होते, पापाचार, भ्रष्टाचार, दुःख, अशांती ज्याला वाढतो त्याला मी येतो. तर ते आता आलेले आहेत आणि येऊन काय करतायत, हे स्वस्तिक चिन्हाचे जे 4 भाग आहेत, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आता कलियुग चालू आहे. तर स्वस्तिक चिन्हाची उजवी साईड आहे सतयुग आणि त्रेतायुग, त्यांनी सांगितलं येऊन की या पृथ्वीवरती ते स्वर्ग आहे. आणि द्वापारयुग आणि कलियुग जी डावी साईड आहे या पृथ्वीवरती 2500 वर्ष नरक आहे. आता कलियुगाचा समाप्तीचा टायमिंग आलेला आहे आणि या कलियुगाच्या अंतिम समयाला लास्टची ज्याला 100 वर्षे शिल्लक राहतात, ही सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग हे टोटली 1250, 1250, 1250, 1250 वर्ष टोटली 5000 वर्षांचा आहे. त्याची लास्टला 100 वर्ष ज्याला शिल्लक राहतात त्याला कल्याणकारी पुरुषोत्तम संगमयुग म्हणतात. त्या संगमयुगामध्ये परमात्मा या धर्तीवरती अवतरित होऊन या कलियुगाला सतयुग, नरकाला स्वर्ग बनवण्याचं काम करत आहेत. आणि त्यांच्यासोबत या महान कार्यामध्ये जी महान आत्मे येऊन त्यांचे सहयोगी साथी बनले आणि त्यांच्या समान बनून ज्यांनी हे कार्य करणं केलं, तर असे जे आत्मे भगवानाच्या परीक्षेमध्ये सुद्धा नरापासून नारायण, नारीपासून लक्ष्मी बनवण्याची ही परीक्षा होती. कारण भगवानाला सुद्धा हे सृष्टी जी स्थापन केली, स्वर्गाची स्थापना केली, तर ही कुणाच्या ताब्यामध्ये पृथ्वी द्यायची, सृष्टी द्यायची, त्यासाठी त्यांनी परीक्षा घेतली. आणि त्या परीक्षेमध्ये जे 95%पेक्षा जास्त मार्काने जे पास झाले, नरापासून नारायण बनणे, नारीपासून श्री लक्ष्मी बनणं, या परीक्षेमध्ये जे पास झाले त्यांचीच ॲक्च्युली ऐका अष्टविनायकाच्या रूपानं महिमा, ह्या पद्धतीनं शिवपुत्र गणेश या रूपानं पूजा चालू आहे. ओम शांती.